नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सध्या सुट्टी लागली तर मी आणि माझ्या नाती अशाच गप्पा मारत होतो. GudiPadwa अगदी तोंडावर आला. मी त्यांना सहज विचारलं, आता पाडवा कुठल्या महिन्यात? दोघींनी एका सुरात उत्तर दिलं, एप्रिल महिन्यात आहे, काहीतरी सात आठ तारखेला आहे असं त्या दोघी मला म्हणाले. मी म्हटलं हे बरोबर आहे, एप्रिल महिन्यात आहे ते सगळं बरोबर आहे, पण आपल्या मराठी महिन्यात कुठल्या बरं? आणि तुम्हाला गंमत सांगते, मराठी महिन्यामध्ये कधी GudiPadwa येतो हे मात्र दोघींना माहिती नव्हतं. अर्थात त्याच्यात त्यांची काही चुकी नव्हती. मी कधीही त्यांच्याशी या विषयावर कधी बोललेच नव्हते. त्यामुळे आपले मराठी महिने कुठले किंवा मराठी महिन्यामध्ये आपले सणवार कसे येतात याबद्दल कधी आम्ही चर्चाच केली नव्हती. आणि मग मी त्यांना याबद्दल सगळी माहिती दिली. मराठी महिने, आपले सात वार ते कसे झाले, मराठी महिने आपले कसे निर्माण झाले, मग आपले सणवार कसे होतात याबद्दल त्यांना मी माहिती दिली आणि त्यांना ती खूप आवडली. मग मला असं वाटलं की ही माहिती आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे आणि म्हणूनच आपण म्हणूनच हा व्हिडिओ हा खास आपले मराठी महिने आणि आपले सात वार याबद्दल आहे. अर्थात ही सगळी माहिती आपल्या आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकात आहे. आता shravan महिना जवळ आलेला आहे, सगळे सणवार जवळ आले, प्रत्येकाच्या घरामध्ये पुस्तक असायला पाहिजे असं मला वाटतं, कारण यात खूप माहिती दिली आहे. तुमच्या शंका निरसन आहे. यूट्यूबवर मला ज्या ज्या लोकांनी जे जे प्रश्न विचारले होते त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या पुस्तकात दिलेली आहे. आता आपण आपले पहिल्यांदा मराठी महिने कुठले ते बघूया. आपले कुठले बारा महिने मराठीत माहिती आहे का? chaitra, vaishakh, ज्येष्ठ, ashadh, shravan, bhadrapad, ashwini, Kartik, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन हे आपले बारा महिने. या बारा महिन्यामध्ये आपण आपले सगळे सणवार असतात हे तिथीनुसार साजरे करतो. आपण नेहमी म्हणतो की नाही की अरे दिवाळी कधी येणार आहे तर ऑक्टोबर महिन्यात येणार आहे, नोव्हेंबर महिन्यात येणार आहे, किंवा इतरही सण आपण म्हणतो की अरे ऑगस्ट महिना आला, हा आता shravan महिना सुरू होईल. पण खरं म्हणजे असं नाही आहे. सगळे आपले जे सणवार आहेत ते मराठी महिन्याच्या तिथीनुसार आपण साजरे करतो. त्या कॅलेंडरमध्ये त्या सणाच्या वरती एक तिथी लिहिलेली असते आणि ती तिथी आली की आपली ते सणवार ते स तो सण आपला त्या दिवशी साजरा केला जातो. फक्त याला एक अपवाद आहे बरं का, म्हणजे संक्रांत सण. संक्रांत सण मात्र तारखेनुसार साजरा केला जातो, म्हणजे चौदा जानेवारी किंवा पंधरा जानेवारी या दिवशी संक्रांत सण साजरा केला जातो. आता प्रत्येक महिन्याला जे नाव दिलेलं असतं ना ते शास्त्रीय आणि खगोलशास्त्राशी निगडीत असं हे नाव दिलेलं असतं. म्हणजे कसं, ज्या नक्षत्रात जी पौर्णिमा येते त्या नक्षत्रावरून त्या महिन्याला ते नाव दिलं जातं. उदाहरणार्थ चित्रा नक्षत्रातील पौर्णिमा तो chaitra महिना, vaishakh नक्षत्रातील पौर्णिमा तो vaishakh महिना, याप्रमाणे आपल्या सगळ्या मराठी महिन्यांना नावं दिलेली. आता मराठी महिन्यांबद्दल थोडीशी आपण माहिती बघितली, ओके नाही. आता मराठी महिने आणि आपले ऋतू यांचं सुद्धा एक नातं आहे बरं का. आपले एकूण सहा ऋतू आहेत. कुठले कुठले सहा ऋतू आहेत? वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर हे सहा ऋतू आपले आहेत.
chaitra ते vaishakh या महिन्यामध्ये वसंत ऋतू येतो. ज्येष्ठ ते ashadh यामध्ये ग्रीष्म ऋतू येतो. shravan ते bhadrapad वर्षा ऋतू येतो. अश्विन ते कार्तिक शरद ऋतू येतो. मार्गशीर्ष ते पौष हेमंत ऋतू येतो आणि माघ ते फाल्गुन शिशिर ऋतू येतो. आणि प्रत्येक ऋतूचं वैशिष्ट्य हे वेगवेगळं असतं. आता आपण ऋतू आणि महिन्यांबद्दल माहिती घेतली. आता आपण मराठी वारांबद्दल बोलूया. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे आपले सात वार. सूर्योदयापासून ज्या ग्रहाचा पहिला होरा असतो की नाही, त्या ग्रहापासून त्या ग्रहाचं नाव आपल्या वाराला दिलेलं असतं. आता उदाहरणार्थ आपण बघूयात, सूर्योदयापासून सोमग्रहाचा जर होरा असेल तर त्याला त्या वाराला सोमवार दिलं जातं. समजा मंगळ ग्रहाचा होरा असेल तर त्याला मंगळवार म्हटलं जातं. सूर्योदयापासून शनी ग्रहाचा होरा सुरू झाला की तो शनिवार होतो. अशा तऱ्हेने सात वारांची सात नावं पडलेली आहेत किंवा सात वारांचे नामकरण झालेलं आहे असं मला एका जा जाणकार व्यक्तीने सांगितलं. त्या सात वारांची व्याख्या सुद्धा मला सांगितली होती बरं का. उदयम उदयती इति वारः, म्हणजे समजा रात्रीचे आपण तीन भाग केले तर पहिले जे दोन प्रहर असतात की नाही, ते दोन प्रहर आदल्या दिवसामध्ये घेतले जातात, म्हणजे आदल्या वारामध्ये घेतले जातात. आणि तिसरा प्रहर जो असतो तो पुढच्या दिवसामध्ये घेतला जातो. त्यामुळे बऱ्याच वेळेला होतं बघा, समजा पहाटे कुणाचा जन्म झाला असेल तर आपण त्याचा जन्म हा पुढच्या दिवसामध्ये घेतो, परंतु समजा रात्री अकरा बारा वाजता झाला असेल तर पहिल्या दोन प्रहरामध्ये होतो, म्हणून त्याचा जन्म आपण आदल्या दिवशी घेतो. परंतु इंग्रजी पद्धतीने जर आपण म्हटलं तर बारा नंतर दुसरा दिवस सुरू होतो, बाराच्या आधी पहिला दिवस असतो. म्हणजे ह्या दोन ह्याच्यातली सुद्धा फरक तुमच्या लक्षात आला असेल आहे की नाही. ही माहिती आपल्याला सगळ्यांना असायला पाहिजे असं मला वाटतं आणि म्हणून अशा अनेक माहितीपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या अनुराधा चॅनलवर दाखवणार आहोत. आणि या सगळ्या माहिती आपल्या असं आपले सणवार आणि आपली संस्कृती या पुस्तकात दिलेल्या आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरी हे पुस्तक असावं असं मला वाटतं. त्याकरता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती दिलेली, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. असेच छान छान व्हिडिओज आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.